मंडळी का नाही, आपल्याकडं आपल्याकडं आलेले आहेत बघा दादा वहिनी. दादा वहिनी, तुम्ही चेहरा ओळखलाच असेल, कसा आहे. हे आहेत दादा आणि वहिनी पण बसलेले आहेत आपल्याकडं. आमच्या रानात यांना खास आमंत्रित केलेलं आहे. आमच्या गावाकडची चूल या चॅनलवरती त्यांना आमंत्रित केलेलं आहे. आज आपल्याकडे ते पाहुणे म्हणून आलेले आहेत. आता त्यांच्यासाठी आम्हाला काहीतरी एक साधीसुधी रेसिपी करायची होती. खरं तर आम्ही आलो ह्या डोंगरामध्ये.
तर मंडळी का नाही चालत चालत निम्म्या डोंगरावर आलोय आणि अजून काय डोंगर काय संपता संपना. अजून मला वाटलंय निम्म्यापेक्षा जास्त डोंगर दिसाले आणि वर त्या तिकडे जर बघितलं असतं तर कुठंतरी गिर गाई चरताना दिसतात. किमान तिथं तर तिथंवर तरी आपण जायला पाहिजे, नाहीतर डोंगरात गेल्यासारखं काय वाटणार नाही. बरोबर आहे का?
अहो लय लांब आहे पण ती.
लय लांब आहे.
हो का जायचंच हे बघा.
पिलो शिवांगी जायचं का कसं? हां
पण जर तुम्ही जायचं म्हणत असाल तर जाम भूक लागणार बघा, कारण आता कॅपॅसिटी संपली आमची.
हां जाम भूक संपल्या ना?
हो.
मग एक काम करूया, जायचं पण आणि पोटाचं बी बघितलं पाहिजे.
हा
त्यासाठी काय राहा, तुम्ही दोघी इथंच थांबा.
मग काय करायचं? बर
आम्ही त्या डोंगरावरनं आवाज देतो, आता या लागलोय काहीतरी पोटाचं बघा म्हणलो, मग तुम्ही इकडं काहीतरी चटपटीत आपलं बेत करा.
हो चालते,
आता वारं बिरं लई सुटले, इकडं काय चूल पेटवायला बी यायचं नाही, आहे का नाही?
बर हा
त्यामुळं आपलं चूल न पेटवता काय करताय करा. आम्ही जातो मग पुढं. हा थांबा मग इथं.
जाऊ.
चला हो फिरून येतो.
येतो जरा फिरून मग.
तर आज आपण बनवणार आहोत, आज आपण इकडे स्वीट कॉर्न आणलेले आहे, मका आहे स्वीट कॉर्नचं. तर मस्त आपण इकडे रानात वगैरे भरून आहे ना, रानात वगैरे बसून आहे ना मस्त आपण हे शिजून घेणार आहे. थोडं मग काल आणलं होतं त्यामुळं वरचं सगळं पान थोडंफार हे झालेले आहे, म्हणजे हिरवं दिसणार नाही तुम्हाला, पण आत आहे ना कवळंच असणार आहे. आणि त्यामुळे आहे ना आपण इकडं चूल वगैरे पेटवून त्याच्यावरती पातेलं ठेवलेले आहे, त्यामध्ये आपण पाणीसुद्धा घातलेले आहे. आणि तिकडं पाणी गरम होईपर्यंत आहे ना आपण इकडं हे मका कणीस सोलून घेणार आहे. माझ्यासोबत ताईसुद्धा आहेत. आज आपण दोघीजण मिळून हे मस्त मक्याचं बेत वगैरे केलेले आहे. आणि तुम्ही शेवट बघालच, सगळीजण आज खायला येणारच आहे. स्वीटकॉर्न आहे त्यामुळं सगळ्यांना, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे आवडणारच आहे कणीस, त्यामुळं भरपूर आपण कणीस घेतलेले आहे. तर आता आपण हे सोलून घेऊया. आणि ह्याला काय म्हणजे जास्त वगैरे काय साहित्य वगैरे काय लागत नाही, फक्त मीठ वगैरे लागते. तुम्हाला मी नंतरच ते पण सांगणार आहे. आणि ते शिजल्यावर आहे ना त्याला वरती लावण्यासाठी लिंबू, आपलं घरचं कांदा लसूण मसाला, मीठ वगैरे लागणारच आहे, ते तुम्हाला मी नंतर सांगते. तर मी अगोदर आपण हे सोलून घेऊया, वरचं सगळं आपल्याला साल काढून घ्यायचं.
ही मका आहे ती स्वीटकॉर्न म्हणतो आपण त्याला, जे गोड अशा ह्याच्यात लागते. आपली साधी मका आणि ह्या मक्यात खूप जमीन आसमानचा आपण म्हटलं तर फरक येतो. आपली मका येते ती पांढरी येते आणि अशी जून झाली की कठीण होते. तसं ह्या कणसांचं नसतं. हा क हे कणीस का नाही किती पण मोठं होऊ दे किंवा हे म्हणजे जून होऊ दे, हे मऊच राहते दाणे. हे बघा पूर्ण आपले बोटं नखंसुद्धा ह्याच्यात दबली जातात. अशा पद्धतीनं पूर्णपणे मऊ राहतात आणि खायला पण हे एकदम गोड असल्यामुळं मुलं वगैरे पण आवडीनं खातात.
आणि ते
आपली देशी मका ही फक्त जोपर्यंत थोडीशी कवळी असते तोपर्यंतच ती खायला म्हणजे उपयोगात येते. जास्त जून झाली की त्याचा काय उपयोग होत नाही, ती कठीण होते. तसं ह्या कणसांचं आपण पूर्ण जून झालं तरी आपण हे व्यवस्थित खाऊ शकतो.
हे बघा, ह्या पद्धतीने आहे ना आपल्याला सगळं कणीस सोलून घ्यायचं आहे.
सोलून एका ठिकाणी ठेवूया म्हणजे आपलं हे एकदम झालं.
हो, इथे ठेवा, म्हणजे एकदमच घाल. हम्म
आपलं थोडी थोडी पानं घेऊन एकदम काही त्याचे सोलत नाही, थोडं थोडं पानं घेऊन काढून काढायचे.
हम्म काढायचं आहे आपल्याला.
म्हणजे स्वीट कॉर्न असल्यामुळे थोडेसे काय म्हणतात त्याला असं खराब झाल्यागत होतात पाण्याने वगैरे, ते बघून आपण नीट टाकायचे,
हम्म जास्त पाणी लागतं. हम्म आणि कणीस शिजायला वेळ पण लागत नाही, कमी वेळेत हे पटकन शिजतो.
लागत नाही. हो, हे बघा हे अशा पद्धतीने झालेलं असते जरा ते पावसाच्या पाण्यानं किंवा आपल्या वातावरणानं, तर ते थोडंसं आपण तिथून काढून टाकून.
हम्म काढून घ्यायचं, म्हणजे आपण काल आणल्यामुळं ते तसं झालंय नाही तर.
हम्म. बाकी ठीक आहे.
हम्म तर हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला सगळं सोलून घ्यायचं आहे. एकदमच आपण आहे ना गरम पाण्यामध्ये घालूया. तर आता आपण हे स्वीटकॉर्न तर सगळं आपण सोलून घेतलेले आहे आणि आपण आपल्या रानात वगैरे करतो ते स्वीटकॉर्न, म्हणजे हे आपल्या रानात वगैरे आपल्याकडे हे येत नाही आणि जास्त तिकडे पाणी जास्त असतो ना तिकडेच हे स्वीटकॉर्न उपलब्ध होते. आपल्याकडे हे देशी म्हणून आपल्याकडे व्हरायटी असतो तो आपल्याकडे उपलब्ध असतो. आणि तुम्ही आहे ना एकदा तर आता ते हंगामा चालू आहे, ते देशी मका आपण लागवड केलेले आहे तर आपल्याला ते खायला मिळतोय, पण ते वर्षभर आपल्याला खायला मिळत नाही. आणि ते आपण आपलं देशी मका असतोय ना, एकदा आपण वापर एकदा आपण सगळं त्याचं म्हणजे लागवणी केलं तर आहे ना, लागवड केलं तर त्याचं काढणी सगळं आपण करून आहे ना ते वर्षभर आपण मका ठेवू शकतो. आपल्या प पशुखाद्यांना आहे ना आपल्याला म्हणजे आपल्यासाठी पण चांगलं आहे. आपण ते मक्याचं देशी मक्याचं आपण पापड वगैरे बनवत असतो, असं वेगवेगळे पदार्थ आपण बनवून खाता येतो. पण हे स्वीटकॉर्नचं तसं काहीच नाही, फक्त आपल्याला आता हे शिजवून खायला आला, भाजून खायला आला, हम्म कवळे आहेत तोपर्यंत तोपर्यंत उपयोग आहे.
जोपर्यंत ते कवळे आहेत, ताजे आहेत तोपर्यंतच त्याचा उपयोग. ते साठवणी च्या ह्याच्यात नाही मिळत नाही,
ह्याच्यातलं हे ना हे स्वीटकॉर्न नाही, त्यामुळं आपल्या देशी कसं आपण मका ठेवतो ना तसं हे ठेवण्यातलं हे नाही आहे.
ठेवू शकत नाही.
त्यामुळं हे फक्त शिजून खायसाठीच आहे आणि फक्त गोड असते, त्यामुळं त्यामुळे ना हे लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना म्हणजे आवडीनं खातात.
आवडीनं खातात.
तर आपलं देशी मका असल्यामुळं ते लवकर जास्त असं जास्त दिवस टिकत नाही, म्हणजे एक म्हणजे ते एक पंधरा दिवस झाले की त्याचं संपून जाते, लगेच ते वाळवून लगेच ते मका म्हणजे तयार होते. पण हे असं नाही, म्हणजे तुम्ही दोन तीन दिवस आणून घरात ठेवून तरीसुद्धा खाऊ खाल्ला ना तरीसुद्धा हे चांगलं लागणार. पण आपलं देशी मका तसलं नाही, म्हणजे आणले की त्या दिवशीच खायला पाहिजे, दुसऱ्या दिवशी ते तुम्ही बघितलं ना ते वाळून जातात आणि निबार होतात, म्हणजे ते खायला हे लागत नाही. तर त्या पद्धतीने ही स्वीटकॉर्न आहे. तर आता आपण चुलीवरती पाणी ठेवलेलेच आहे.
पाणी तापलेलं आहे,
तर आता तापलंय ना, आता आपण झाकण काढूया, त्यामध्ये आपण आता मका घालूया कणीस.
तापले पाणी आता.
ग हे बघा आता पाणी गरम झालेले आहे, तर त्यामध्ये आपण हे कणीस सोडूया. हे बघा आता आपण सगळं कणीस घातलेले आहे. तर आता आपण यामध्ये घालणार आहोत मीठ घालूया. मीठ आपल्याला भरपूर घालायचं आहे, पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपल्याला मिठाचं प्रमाण सुद्धा वाढवायचंच आहे. हे बघा आता मीठ भरपूर घातलेले आहे. तर त्यामध्ये ना आपण थोडंसं आहे ना हळद घालूया. आपले हे देशी हळद पावडर आहे, थोडंसं मी घालते. आणि हे स्वीटकॉर्नला सुद्धा कलर चांगलाच येतोय, रंग, आणि खायला सुद्धा मस्त लागतो, त्यामुळं मी थोडंसं आहे ना हळद घालणार आहे. आणि काही जण आहे ना काय करतात, कोणाच्या घरी असं हळ हळकुंडाचे म्हणजे बाग वगैरे असतात, त्यांनी ते म्हणजे हळकुंड शिजवून घेतात ना, त्याच पाण्यामध्ये आहे ना असं मक्याचं कणीस वगैरे शिजवून घेतात, त्यामुळं ते तर आहे ना खायला मस्त लागतो. तर मी त्यामुळे इथं थोडंसं हळद पावडर घातलेले आहे. हे पण देशी हळद पावडर आहे राजापुरी व्हरायटीचं, त्यामुळं खायला मस्तच लागणार आहे. ह्याच्यावरती आपण झाकण लावून आहे ना चांगलं असं आपण एक दहा मिनिटात म्हणजे शिजते. हे बघा आता दहा मिनिटं झालेले आहे. आता आपण कणीस शिजले का नाही बघूया, झाकण काढूया. हे बघा आता झाकण काढते, बघू शकताय मस्त रंग सुद्धा चांगला आलेले आहे. आपण त्यामध्ये थोडंफार देशी हळद पावडर घातलं होतं, त्यामुळं कलर सुद्धा चांगला आलेले आहे. आणि आता पूर्ण शिजलेले आहे आणि हे जास्त वेळ पण लागत नाही शिजायला. आता मी इकडे हे काढून घेते, सगळ्यांना एक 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 आपण काढून घेऊया.
वहिनी एवढं बास होईल का आता?
हो बस होईल. एवढंच अगोदर देऊया सगळ्यांना.
तसंच गर हम्म गरम राहील. हो, हे बघा, या वाटीमध्ये आहे ना आपलं घरचं कांदा लसूण मसाला आणि थोडंसं मीठ घेतलेले आहे. तर आपण सगळं आहे ना एकजीव करून घेऊया. हे बघा, आणि इकडे आपण अर्धा लिंबू चिरून घेतलेले आहे. आता आपण लिंबू घ्यायचं आणि थोडंसं आपल्याला मसाल्यामध्ये हे लिंबूला असं लावून घ्यायचं आणि एक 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 कणस घ्यायचं आणि त्याच्यावरती सगळीकडे असं आहे ना आपल्याला मसाला लावून घ्यायचा. मस्त गरमागरम आहे.
पान घ्या
हम्म
पानावर टाकून.
हो, पानावर घेते की. हे बघा, असं आपल्याला सगळीकडे आहे ना थोडं थोडं लावून द्यायचंय, जास्त पण लावायचं नाही म्हणजे तिखट होईल. त्यामुळं थोडं थोडं लिंबाचा रस सुद्धा यायला पाहिजे आणि मसाला मीठ वगैरे सगळीकडे असं लागायला पाहिजे, त्यानुसार आपल्याला
शिवांगी
लावून घ्यायचं आहे. हे बघा, या वाटीमध्ये आहे ना आपलं घरचं कांदा लसूण मसाला आणि थोडंसं मीठ घेतलेले आहे. तर आपण सगळं आहे ना एकजीव करून घेऊया. हे बघा, आणि इकडे आपण अर्धा लिंबू चिरून घेतलेले आहे. आता आपण लिंबू घ्यायचं आणि थोडंसं आपल्याला मसाल्यामध्ये हे लिंबूला असं लावून घ्यायचं आणि एक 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 कणस घ्यायचं आणि त्याच्यावरती सगळीकडे असं आहे ना आपल्याला मसाला लावून घ्यायचा. मस्त गरमागरम आहे.
पान घ्या
हम्म
पानावर टाकून.
हो, पानावर घेते की. हे बघा, असं आपल्याला सगळीकडे आहे ना थोडं थोडं लावून द्यायचंय, जास्त पण लावायचं नाही म्हणजे तिखट होईल. त्यामुळं थोडं थोडं लिंबाचा रस सुद्धा यायला पाहिजे आणि मसाला मीठ वगैरे सगळीकडे असं लागायला पाहिजे, त्यानुसार आपल्याला
शिवांगी
लावून घ्यायचं आहे.
कारभार नाही, भूक लागल्या, भूक पोटाच बघा, लवकर आवरा. हाय शपथ, बास झालं.
दादा का नाही पुरी पण लय कंटाळल्या बरं का, चालून चालून.
हा हा चिकाट आहेत खरं, चिकाट आहेत खरं,
हा, पण असं एकदम म्हणजे कडक पाहिजे बघा. आणि तसं असल्याशिवाय पोरांच्या आयुष्याला काही मजा नाही.
कडक पाहिजे. हा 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 हा
लय कंटाळली. भूक लागली ना ग? भूक लागली, जाम भूक लागली.
भूक लागली ना?
हे घ्या हो.
हो दादा द्या.
हे घ्या, अजून बघा कसं वाटतंय ते.
हो, ते घ्या तुम्ही पण.
हा घ्या, तुम्ही पण घ्या.
हम्म हो, घ्या.
लय पोळाले की.
होय, त्यामुळेच दिलं ना पानं, घ्यायचं पानं.
गरम आहे, गरम आहे म्हणूनच चांगलं लागणार.
होय
हो, मगाशी ढगाळ वातावरण होतं म्हणून आणले स्वीटकॉर्न, आणि कणसं शिजल्यावर चांगलं ऊन पडलं की
हम्म.
होय
<laughs> असंच असतंय.
हे असं करते बघ.
हम्म म्हणून काय झालं, त्याची लज्जत जी आहे ती काय कमी होणारी नसते.
हम्म कमी होणार नाही की नाही?
होय.
हा, वातावरण तर वातावरणच. आणि आता ऊन पडलं, थोड्या वेळानं पाऊस येईल, सांगू शकत नाही.
हो पाऊस येईल. होय होय, चला करा सुरुवात मग.
हम्म दादा का नाही, आमच्याकडं पूर्वीच्या काळात अशी कणसं भाजायची, रानात भाजायची रात्रीच्या वेळेला.
हम्म. हा हा हा
कणसं ज्या वेळेला चिकात येते त्यावेळेला कणसं भाजाय. आता ही स्वीट कॉर्न आहे, पण चिकात ज्या वेळेला कणसं येतात त्यावेळेला असं जाळ लावायचा आणि भाजायची.
होय. हां
त्याला हुरडा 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 म्हणतात.
हां
आता हुरडा हा ज्वारीचा असतो, बाजरीचा असतो, हा, पण कणसाचा हुरडा सुद्धा एक नंबर लागतो बघा.
हां होय होय.
पण आम्ही जी हुरडा खातो का नाही त्याच्यापेक्षा बी लय भारी झाले हो.
हम्म, हम्म. खरंच लय भारी होते. मला वाटतं त्यावेळी स्वीट कॉर्नचा शोध बी लागला नसेल, आहे की ना?
हा हा अजिबात स्वीट कॉर्न अगदी अलीकडचं.
हम्म. त्या काळातलं ते कणसं सुद्धा आपल्याला स्वीटच लागायचे. हे सगळं आत्ता आलंय हो.
देशी कणसं कसं जोपर्यंत कवळी आहेत तोपर्यंतच माणसांना खायला मिळायची, परत खाऊ वाटलं तर मिळायची नाहीत.
हम्म.
त्यामुळे माणसाने हा नवीन शोध लावला आहे स्वीट कॉर्नचा. त्यामुळे आता कधीही माणसांना जेव्हा पाहिजे तेव्हा ते स्वीट कॉर्न आणून खाऊ शकतात.
हम्म. खाऊ शकतो.
ते चौपाटीवर हे काय ते कपात एका घालून देतात की ते ह्यातलं दाणे सोलून सोलून देतात आणि आपण अख्खं कणीस खायला लागलो.
हा अच्छा. हा हा. <laughs>